चला साजरा करूया शिक्षण सप्ताह. या चौथ्या दिवशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, सांस्कृतिक दिन साजरा करणे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आली आहे. उद्देश: भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. सांस्कृतिक दिनाची उद्दिष्टे. सांस्कृतिक दिवसामध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी, सामुदायिक भावनेचा प्रचार, शालेय वातावरण चैतन्यमय आणि आनंददायी बनवणे, शालेय समुदायातील प्रत्येकाच्या कलागुणांना आणि सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी व्यासपीठ. या उपक्रमातून सुसंवाद सा आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, सांस्कृतिक परंपरांचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे, सौहार्दपूर्ण वातावरण प्रोत्साहन देणे, कोणत्याही निर्बंधाशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधतेने साजरा करणे. मार्गदर्शक सूचना: शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, नाट्य, गायन, गाणी, लोककला आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कथाकथन, कठपुतलीचे कार्यक्रम, नाटकातील उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, लोकप्रकार या कला प्रकारातून विद्यार्थ्यांचे प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत संवाद भेटीचे आयोजन करणेही या ठिकाणी गरजेचे आहे. शाळेचे पेंटिंग डे किंवा शाळेचे सुशोभीकरण, शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करावे. स्थानिक संस्था, बालभवन, बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, संग्रहालय इत्यादी.